माणसाची किंमत करा. माणसामधले गुण वाईट असतात, माणसं वाईट नसतात. माणसांनी ते दुर्गुण फेकून दिले पाहिजे, सुधारण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि ज्या घरामध्ये जर काही चुकीची गोष्ट होतच नाही त्या घरामध्ये कशाला चुकीची गोष्ट शिरकाव करेल? हजार वेळा विचार होईल, हजार वेळा ती गोष्ट विचार करत असते. छोटासा दृष्टांत असा आहे, तो सांगतो आणि संपवतो की एका घरामध्ये लक्ष्मी नांदत होते, सुखरूप चांगली बऱ्यापैकी नांदत होते. 3 लेकरं होते, सुना होत्या, सासू सासरे होते, सगळे व्यवस्थित होते. आणि चांगली बऱ्यापैकी लक्ष्मी नांदत असताना झालं असं, आदल्या दिवशी त्या माणसाला स्वप्न पडलं. ते स्वप्न असं पडलं की उद्यापासून तुमच्या घरामध्ये दरिद्रता येणार आहे, तुम्ही सावध व्हा. दृष्टांत तुमच्यावरच आहे, प्रमाण तुमच्यावरच आहे म्हणून सांगतो. उद्यापासून तुमच्या घरामध्ये दरिद्रता येणार आहे, तुम्ही सावध व्हा. त्या घरातल्या मुख्य माणसाच्या म्हणजे त्या 3 पोरांच्या बापाच्या स्वप्नामध्ये तो दृष्टांत आला, स्वप्न पडलं आणि त्या लक्ष्मींना सांगितलं की उद्या मी निघून जाणार आहे, तुमच्या घरामध्ये दरिद्री येणार आहे. झालंही तसंच. दुसरा दिवस उजाडला, हे आपल्या आपल्या कामावरती निघून गेले आणि घरामध्ये 3 बाया होत्या, सासू होती, तिघी सुना होत्या आणि एक सासू होती. स्वयंपाक बनवला. स्वयंपाक बनवल्यानंतर माणसं कामावरून आली, तिघही लेकरं आली आणि बापही आला, चौघजणं घरामध्ये आले, जेवायला बसले. सुरुवातीला लहान मुलगा आला होता, आणि जेवायला बसला. जेवायला बसल्यानंतर त्याच्यासमोर भाजी आली, भाकरी आली, ताट वाढून आलं आणि पहिला घास घेतला. पहिला घास घेतल्यानंतर त्याच्या लक्षात आलं की आज भाजीमध्ये मीठ जास्त आहे. काय? आज भाजीमध्ये मीठ जास्त आहे. पण त्याने निमूटपणे ती भाकर खाऊन गेली. बापाचा धाक होता म्हणा, संस्कार होते म्हणा, ती गपचीप खाऊन घेतली. खाऊन घेतल्यानंतर दुसरा जो मुलगा होता तो जेवायला बसला, तो दुसरा भाऊ जेवायला बसला. तो जेवण करत असताना त्यांनी पहिला घास घेतला, लक्षात आलं की आज भाजी खूप खारट आहे, मीठ जास्त पडलेले आहे. पण त्यांनी विचार केला की लहाना भाऊ आपल्या अगोदर जेवण करून गेलेला आहे, तो जर काही बोलला नाही तर आपणही बोलायची गरज नाही. तोही निश्चित खाऊन गेला. तिसरा जेवायला बसला, तिसऱ्याने पहिला घास घेतल्यानंतर लक्षात आलं की भाजी खाण्यासारखी नाही, खारट झालेली आहे. पण त्यांनीही विचार केला की दोघं जण अगोदर जेवून घेतले, त्यांनी जर काही म्हटलेलं नाही आहे तर आपणही बोलायची गरज नाही. तिघही जेवून गेले. बाप जेवायला बसले. बाप जेवायला बसल्यानंतर बापाने पहिला घास घेतला आणि पहिला घास घेतल्यानंतर त्याच्या लक्षात आलं की आज आपल्या जीवनामध्ये, आपल्या घरामध्ये दारिद्र्याने प्रवेश केलेला आहे. पहिला घास इतका खारट लागला, तोंड वाकडं तिकडं पळालं, पण त्याच्या लक्षात आलं की दारिद्र्याने प्रवेश केलेला आहे. एकही शब्द त्यांनी बायकोला बोलला नाही, सुनाला बोलला नाही, गपचीपणे ती भाकर खाऊन गेला, भाजी खाऊन गेला. झालं असं, आता याच्यानंतर बाया जेवायला बसल्या, तिघी जणी सुना बसल्या आणि तिघी जणी सुना बसल्यानंतर त्यांनी जेवणाचा जेव्हा घास घेतला, ज्यांनी ज्यांनी स्वयंपाक बनवला होता त्यांनी एकमेकीच्या तोंडाकडे बघितलं आणि तोंडाकडे बघितल्यानंतर आपसामध्ये चर्चा करायला लागल्या की अहो हे जेवण तर खाण्यासारखंच नाही आहे, आज तर इतकी भाजी खारट आहे ती कुत्रंसुद्धा खाणार नाही आणि माणसांनी कशी गपचूप खाल्ली.
पण त्या तिघींनीही विचार केला की जर आपले पती निमूटपणे खाऊ शकतात, आपले सासरे निमूटपणे खाऊ शकतात, तर आपल्याला खायला काय हरकत आहे. तिघींनी जेवण केलं, त्यांच्या सासूनी जेवण केलं आणि सासूनी जेवण केल्यानंतर हे तिघंही आपापल्या कामाला निघून गेले. कुठलाही वाद नाही, विवाद नाही. संध्याकाळच्या वेळेस दारिद्र्याने माणसाचं रूप घेतलं. त्या दारिद्र्याने माणसाचं रूप घेतलं आणि माणसाचं रूप घेतल्यानंतर दाराच्या तोंडी उभा राहिला आणि हात जोडले की बाबा, एवढी विचलित परिस्थिती येऊन सुद्धा मी ज्यावेळेस घरामध्ये प्रवेश केला तर पहिल्यांदा तुमच्या अन्नावरती प्रभाव केला, तुमच्या घरामध्ये अन्न चुकीचं शिजवायचा प्रयत्न केला, ते अन्न खाऊन तुमची मतीभ्रष्ट झाली नाही, बुद्धिभ्रष्ट झाली नाही. एवढी विचलित परिस्थिती येऊन सुद्धा तुमच्या घरामधली माणसं हू का चू करत नाही, तुमच्या घरामधली माणसं एकमेकाविषयी काहीच बोलत नाही, भांडण करत नाही, रागराग करत नाही. दारिद्र्य म्हटलं की मला ह्या घरामध्ये राहण्याचा अधिकार नाहीये, तुमच्या घरामध्ये सदैव लक्ष्मी नांदेल, तुमच्या घरामध्ये सदैव लक्ष्मी राहील. दारिद्र्य एका दिवसामध्ये आल्या पावलाने निघून गेलं. मग दारिद्र्य निघून गेल्यानंतर लक्ष्मीचा तो निवास आहे. लक्ष्मी एका मिनिटामध्ये तिथं वापस आली आणि सुखरूपपणे ती सगळी माणसं राहायला लागली. सामंजस्यपणा जर तुमच्या जीवनातला वाढला, मी तुम्हाला परत तिथं आणून सोडतो की ज्याच्या मनामधली समज वाढली, समजदारी वाढली, ज्ञान वाढलं, समजवण्याची पद्धत वाढली आणि समजून घेण्याची ही पात्रता ज्याच्यामध्ये वाढली, तो माणूस मोठा आहे, तो माणूस खरा आहे, तो माणूस ज्येष्ठ आहे, तो माणूस खऱ्या अर्थानं वाढला आहे. आणि आजच्या ह्या मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त मी आपणाला हेच सांगू इच्छितो की तुमचा धर्म वाढला पाहिजे, तुमचं कर्म वाढलं पाहिजे, सत्कर्म वाढलं पाहिजे, तुमचं दान वाढलं पाहिजे, तुमचं पुण्य वाढलं पाहिजे, तुमचा देवदेव वाढला पाहिजे, तुमचं ज्ञान वाढलं पाहिजे आणि त्याही सोबत तुमची समजही वाढली पाहिजे. म्हणून श्रीमंताचे चार लक्षणं जे सांगितली त्याच्यातली तीन लक्षणं मी जी सांगितली की पहिला धन निरोगी काया, दुसरा धन जेब में माया, तिसरा धन पुत्र आज्ञाकारी. तुमची लेकरं बाळं तुमचे ऐकणारी असतील तर तुम्ही श्रीमंत आहात. आणि चौथा धन वशमे नारी, म्हणजे बायकोही आपलं ऐकणारी असली पाहिजे किंवा सेवा करणारी असली पाहिजे. भलेही तुम्ही ऐकत नाही कुणाचं, ते गोष्ट निराळी आहे, तो भाग निराळा आहे, पण हे श्रीमंत माणसाचे लक्षण आहे. असा श्रीमंत माणूस जर असेल तोच खऱ्या अर्थानं धर्म करू शकतो, तोच खऱ्या अर्थानं देवाचा होऊ शकतो, त्यालाच धर्म करायचा अधिकार आहे. आजच्या या वर्धापन दिनानिमित्त तुमचा धर्म वृद्धिंगत होत राहो, तुमचा धर्म वाढत राहो, तुम्ही तुमच्या संस्कृतीला टिकवणारे म्हणून या गावामध्ये माणसाशी वाढली पाहिजे. आपला गाव सुरक्षित ठेवा, आपल्या गावामध्ये चुकीचं राहून देऊ नका, चुकीचं खाऊ नका, चुकीचं पिऊ नका, आपल्या गावामध्ये चुकीच्या गोष्टी होऊन देऊ नका, तरच खऱ्या अर्थानं तुमच्या ह्या मठांची मंदिरांची किंमत आहे. पण जर तुमच्या गावामध्ये जर चुकी, एकीकडं मठ आहे, एकीकडं मंदिर आहे आणि त्याच गावाच्या शेजारचा चुकीचं खातोय, त्याच मंदिराच्या शेजारी एखादा चुकीची गोष्ट करतोय, तर तुम्ही सगळेजण त्या निमित्ताने पापाचे अधिकारी आहात, भागीदार आहात. म्हणून चुकीच्या लोकांना चुकीच्या ठिकाणी चुकीच्या लोकांना वाव देऊ नका, चांगल्या ठिकाणी चुकीच्या लोकांना थांबू देऊ नका. अशा जर गोष्टी तुम्हाला करता आल्या तरच मंदिराचं वर्धापन दिन केल्यासारखं आहे, मंदिराचं महत्त्व टिकून राहील. या मंदिरामध्ये तुम्ही सर्वजण येत राहिले पाहिजे. महानुभाव पंथाचे चार महत्त्वाचे खांब आहेत, त्याच्यामध्ये स्थान, प्रसाद, भिक्षुक, वासनिक या गोष्टी मोजल्या जातात. स्थानाला जाता येत नसेल तर प्रसाद करा, प्रसादाजवळ जाता येत नसेल तर भिक्षुकाजवळ जा, भिक्षुकाजवळ जाता येत नसेल तर एखाद्या वासनिकाजवळ जा, धर्माची चर्चा करा, देवदेवाची चर्चा करा. पण आपल्याला या सगळ्या गोष्टींचा संग करण्याऐवजी आपण चुकीच्या गोष्टीचा संग करतो, कुसंगाचा किडा होऊन राहतो, चुकीच्या गोष्टी आत्मसात करतो. पण दादा, एक दिवस देवाच्या काठीचा आवाज येत नाही. भलेही तुम्ही लपून करत असाल, छपून करत असाल, जाणून बुजून करत असाल, कसेही करत असाल, काही गोष्टी करत असाल, ईश्वर एक दिवस त्याचं फळ दिल्याशिवाय राहणार नाही. एक दिवस त्याचं भोगावं लागेल. म्हणून चुकीचं वागू नका, सत्कर्म करा, चांगलं दानपुण्य करा, साधू संतांची मान सन्मान ठेवा, ज्येष्ठांचा थोरांचा सन्मान ठेवा, आपल्या लेकरांना चांगला आदर्श द्या, संस्कार द्या, तरच ह्या मंदिराचा वर्धापन दिन केल्यासारखं होईल. आणि एक शेवटचा मुद्दा हा पण मला सांगावा वाटतो की आपण चार भिंतीच्या आतमध्ये जगणारी माणसं नाही आहे. चार भिंतीच्या आतमध्ये जगण्यासाठी देवाने आपल्याला जन्म दिला नाही, तर ह्या समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो. म्हणून तुमच्या पद्धतीनं तुम्ही कामं करा, आमच्या पद्धतीनं आम्ही कामं करतोय. तुमचा धर्म तुम्ही सांभाळा, आमचा धर्म आम्ही सांभाळणार आहे. तुम्ही जर धर्म सांभाळला तर आम्हाला जास्त काही सांगायची गरजच पडणार नाही. तुम्ही जर धर्म केला तर देवच तुमच्या घरी नांदायला येऊ शकतो, देव तुम्हाला तुमच्या घरामध्ये सापडू शकतो आणि तुमचा परिवार अबाधित राहून ह्या जगामध्ये तुमचा काहीतरी चांगला आदर्शही जाऊ शकतो. म्हणून आदर्श माता व्हा, आदर्श पिता व्हा, आदर्श बंधू व्हा, आदर्श भाऊ व्हा, आदर्श चुलता व्हा, आदर्श काका व्हा. जे जे नातं तुमच्यासोबत आहे, आदर्श माता, आदर्श मावशी, माई, काय जे होतंय ते नातं आपल्याला पूर्णपणे चांगल्यापणे निभावता जर आलं तरच आपण धर्मवान आहात. नाहीतर मुंह में राम और बगल में छुरी, कमरेला पिस्तूल किंवा खिशामध्ये चाकू आणि तोंडामध्ये देवाचं हरिनाम हरिनाम करत असाल तर त्यालाही काही अर्थ नाही आहे. सगळंच आपलं, कारण शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. आतून जर तुम्ही शुद्ध असाल तरच तुमचं शुद्धपण बाहेर येणार आहे. पण आतून खराब आहे आणि बाहेरून तुम्ही चांगला असल्याचं आव्हानला त्याला धर्मवान वासनिक म्हणता येणार नाही. म्हणून जर भक्त होता येत असेल तर चांगलं भक्त व्हा. आणि मग प्रल्हादासाठी सुद्धा देव अवतरतो, तो कशामुळे अवतरतो माहिती आहे ना? राक्षसाच्या कुळामध्ये प्रल्हाद अवतरला, जन्माला आला, तरीही त्याच्यासाठी विष्णूंनी अवतार घेतला तो याच्यासाठी, त्याच्या भक्तीला बघून, त्याच्या तपश्चर्याला बघून, त्याच्या सात्विकतेला बघून. तुम्ही तुमच्या कुठल्याही कुळात असले, धर्मात असले, संप्रदायात असले तरीही तुमचा इष्ट तुमच्यासाठी येऊ शकतो. केव्हा? जेव्हा तुमचं अंतःकरण निर्मळ राहील, शुद्ध राहील. आपण सर्वजण मठांना, मंदिरांना मोठं करण्यासाठी धडपडा. आपला धर्म जर टिकून राहिला तर आपल्या संस्कृती टिकून राहतील, गाव टिकून राहील, गावातल्या परंपरा मर्यादा टिकून राहतील, ज्येष्ठ थोरांच्या मर्यादा टिकून राहतील. पण आपणच आपला धर्म जर सोडून दिला तर त्या धर्माला कोण वाली राहणार आहे? मग देवही अशा माणसाकडं, अशा लोकांकडे बघत नसतो. म्हणून आपला धर्म जोपासा, धर्म चांगल्या पद्धतीनं करा, धर्माचं बळ वाढवा, मंदिरामध्ये येत जा. ज्याला दिवसातून नाही जमत त्यांनी 2 दिवसाला यावं, ज्याला 2 दिवसांनी जमत त्यांनी 4 दिवसाला, ज्याला 4 दिवसांनी जमत 8 दिवसांनी या, 15 दिवसांनी या. पण ती काही स्मशानभूमी नाही आहे तिच्याकडे पाठ फिरून जा असं कोणी सांगत नाही. स्मशानभूमीकडे पाठ फिरून जायची असते, स्मशानभूमीकडे पाठ फिरून जायची असते, तिथं फक्त मेल्यानंतरच जायचं असतं. पण देवालयामध्ये, मंदिरामध्ये जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत जायचं असतं. ही देवाची जागा आहे, आपली जागा आहे, आपल्या अंतःकरणाला शुद्ध करण्याची जागा आहे. आदरणीय दादांनी मला या ठिकाणी बोलवलं, आपल्या सगळ्याच दर्शनाचा योग घडून आणला, त्याबद्दल मी आपला ऋणी आहे. झालेली सेवा ईश्वर अर्पण करतो. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामय, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःख भाग भवेत्, मा कश्चित् दुःख भाग भवेत्. श्री गोपाल कृष्ण, श्री दत्तात्रेय, श्री चक्रपाणी, श्री govind prabhu, सर्वज्ञ shri chakrdhr स्वामी की जय.